कुर्डूवाडी बायपास येथील ब्रिजवर रस्त्याचे काम सुरू असल्याने तब्बल चार तासांपूर्वी ट्रॅफिक जॅम झाले. ब्रिजच्या दोन्ही बाजूस साधारण सहा ते सात किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक सुरळीत करण्यासाठी कुर्डूवाडी पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि अधिकारी रस्त्यावर उतरले असून वाहतूक सुरळीत करण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. रहदारी आटोक्यात आलेली असली तरी यात्रा आणि प्रचारसभेच्या काळात अरुंद पुलावर डांबरीकरणाचे काम सुरू केल्याने उलटसुलट चर्चा होत आहेत. येरमाळा यात्रा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राष्ट्रीय नेत्यांच्या सभा आज असल्याने रस्त्यावर रहदारी वाढलेली आहे. नेत्यांच्या सभा नियोजित होत्या. येरमाळा यात्रेसाठी पुणे, मुंबई येथील भाविक परतीचा प्रवास करीत असताना पुलावर आजच्या रस्त्याचे काम सुरू करून नागरिकांना आणि पोलीस प्रशासनाला जाणूनबुजून वेठीस धरले असावे, अशी शहरात चर्चा चालू आहे. कुर्डूवाडी बायपास येथील ब्रिजवर रस्त्याचे काम सुरू असल्याने तब्बल चार तासांपूर्वी ट्रॅफिक जॅम झाले. ब्रिजच्या दोन्ही बाजूस साधारण सहा ते सात किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक सुरळीत करण्यासाठी कुर्डूवाडी पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि अधिकारी रस्त्यावर उतरले असून वाहतूक सुरळीत करण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. रहदारी आटोक्यात आलेली असली तरी यात्रा आणि प्रचारसभेच्या काळात अरुंद पुलावर डांबरीकरणाचे काम सुरू केल्याने उलटसुलट चर्चा होत आहेत. येरमाळा यात्रा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राष्ट्रीय नेत्यांच्या सभा आज असल्याने रस्त्यावर रहदारी वाढलेली आहे. नेत्यांच्या सभा नियोजित होत्या. येरमाळा यात्रेसाठी पुणे, मुंबई येथील भाविक परतीचा प्रवास करीत असताना पुलावर आजच्या रस्त्याचे काम सुरू करून नागरिकांना आणि पोलीस प्रशासनाला जाणूनबुजून वेठीस धरले असावे, अशी शहरात चर्चा चालू आहे.